बस.
भाजीपाला पिकांमध्ये पाणी साचू नये यासाठी
दुसरं काही लागत नाही का चॅनल?
घ्या ताडोबा जंगलाची मजा.
एकच चॅनल आहे का?
तसंच पिकांच्या क्षेत्रामध्ये
ताडोबा जंगलात.
अनुभव एकच चॅनल आहे का?
अतिरिक्त साचलेल्या पाण्याचा तात्काळ
हा, एक हॅलो, 2 मिनिटाचा क्लिप.
पूर्ण जंगलमधून आपण जातोय.
हा हा हा.
गेले अंधारे दाखवू आपण नंतर.
हो हो हो, हे सगळीकडून अंधारच आहे ना. आणि ताडोबा जंगलातून चाललो आम्ही. एक गाडी नाही,
काळा कुट्ट अंधार आहे.
सगळीकडं काळाकुट अंधार. हा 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 हा, काय रस्ता आहे राव,
जेव्हा रोड बनवत असतील ना अनुभव,
हम्म.
म्हणजे वाहन एकही नाही ना.
तेव्हा किती या मजुरांचा हाल असेल.
हो ना.
मग त्यांनी किती रिस्क घेत असतील त्यांनी.
हो
मजुरांची कमाल म्हणा.
रिफ्लेक्टर पहा ना किती लावले आहे.
हो
हा,
म्हणजे माणसासोबतच प्राण्यांची किती काळजी घेतली आहे
घेतली.
हो हो, येस येस.
रोड बनवताना, की तुम्ही तुमच्या लेवलमध्येच चला.
चला, राईट.
हां.
ते मारा की अप्पर अप्पर मारा. हा,
दर गुंठ्यास 1 किलो युरिया खत द्यावं. जिल्हास्तरीय मूल्यवर्धित अंदाजानुसार.
वर बंद कर, जास्त नको करू. सारखंच सारखंच दिसते तुला.
नाही रे हो, 2 मिनिटाचं राहू दे ना.
थोडं समोर गेला
आता हे काय सारखं म्हणजे आपण दाखवलं पाहिजे ना, किती मिनटं काय, एकही वाहन आलं नाही हे दाखवलं पाहिजे.
हा.
मग काय सगळे बघ आवाज पाय, पक्षाचा आवाज पाय यायला की नाही आता.
पहा तुम्ही म्हणते पक्षी नाही, प्राणी नाही, हा आवाज पहा आता. पक्षी नाही ते का बेडकं.
हो.
हां बघा, शांत असलं तर आवाजसुद्धा येते. हे बघा,
गाडी
बघा ना काय
मेंढ्यांच्या आवाज येतात रस्त्यावर.
ताडोबा जंगल आपण जवळून अनुभवायलो ना.
भारी रोड काढला हा रोड.
हो.
नाही, बरं आहे एकदम.
नाही मग येणार होता आपण, मग आपले पहिले उशीर होईल म्हणलं, रस्ते बंद आहे.
हा, नाही नाही, तो
आता काय आपल्याला चंद्रपूरलाच जायचं आहे.
हा, अजून झोपायचं
त्याच्यामुळे हा रस्ता बंद नाही आहे, कारण इकडे पाऊस कमी आहे.
कमी.
अच्छा, तरी हे बघा झाडं पडलेत किंवा इकडे
ठीक आहे, झाडं पडतात.
हो, हे कालचे झाडं पडले.
बी कालच्या पावसानं ना.
हा,
हां.
झाडं पडतात, निघून जातात, उठतात. जंगल आहे.
कट कट करून घ्याल ते.
हा.